नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री वैभवलक्ष्मी मातेचे व्रत उद्यापन कसे करावे हे पाहणार आहोत. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वैभवलक्ष्मी व्रताची पूजा मांडणी कशी करायची आहे ते पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये उद्यापन आपण कसे करावे, आपले 7, 11, 21 असे संकल्प केल्याप्रमाणे shukravar पूर्ण झाले की उद्यापन करायचे असते. तर आपण उद्यापनाच्या दिवशी काय काय तयारी करायची असते ते हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. किती महिलांना बोलावे, किती कुमारिकांना बोलवावं, बोलावलेल्या कुमारिका किंवा सुहासिनींचे आपण सेवा कशी करायची आहे, नैवेद्य म्हणून देवीला काय प्रसाद दाखवायचा आहे किंवा आलेल्या महिलांना आपण वाणाच्या साहित्यामध्ये काय द्यायचे आहे ते सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती याच्यामध्ये मिळणार आहे. वैभवलक्ष्मी माते की जय. आपण पटकन पूजेची मांडणी कशी करायची याचा आपण थोडक्यात माहिती घेऊया. पूजेची जागा धुवून पुसून स्वच्छ करावी. आपले तोंड पूर्व दिशेकडे करून चौरंग मांडावा. भोवती रांगोळी काढावी. आपणासाठी बसायला पाट किंवा आसन मांडावे. चौरंगावर तांदळाच्या राशीचे वर्तुळ मध्ये थोडे खोलगट करून घ्यावे. तांदळावर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढून अष्टदिशांना हळदी कुंकवाच्या उभ्या रेषा ओढलेल्या असाव्यात. जलाने पूर्ण भरलेला कलश त्याच्यावर ठेवावा. त्यात सुपारी व नाणे घालावे. तांदूळ घातलेली एक वाटी कलशावर ठेवावी. त्यानंतर एक दागिना त्याच्यावरती ठेवावा किंवा रुपयाचे नाणे ठेवावे. तांब्याचे श्रीयंत्र किंवा चित्र कलशाला लागून ठेवावे. कलशाच्या उजव्या बाजूला शंख व डाव्या बाजूला घंटा ठेवावी. चौरंगावरती उजव्या बाजूस थोडेसे तांदूळ घालून त्यावर गणपती समजून सुपारी मांडावी. सुपारीच्या डाव्या बाजूला देठ असलेले विड्याचे 2 पाने, त्यावर सुपारी, नाणे ठेवून विडा मांडून घ्यावा. एका मोठ्या ताटात दुर्वा, फुले, सुगंधी वस्तू ठेवाव्यात. पंचामृत तयार करून ठेवावे. निरांजन, कापूर, अगरबत्ती, समई हे सर्व तिथे ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर आपला हा पूर्ण व्हिडिओ आजचा उद्यापनाविषयी बनणार आहे. तर आपण पुढची माहिती घेऊयात. वैभवलक्ष्मीचे व्रताची सुरुवात करताना महिला 7, 11, 21 अशा पद्धतीने शुक्रवारचे उपवास धरत असतात. त्याप्रमाणे बहुतांशी महिलांचे संकल्प त्यांचे उपवास चालू असतानाच पूर्ण होत असतात असे आपल्याला पाहायला मिळते. तर आपण पूर्ण तयारी करून घ्यायची आहे. सुवासिनींसाठी आपण लाल फुले, गुलाबाचं फूल चालेल, गजरा चालेल आणि आपल्याला प्रती घ्यायच्या आहेत. श्री वैभवलक्ष्मी व्रताची पुस्तकांच्या प्रती मिळतात आणि एक एक आपण फळ देऊ शकतो. त्यासोबत काही महिला साडी खणाने ओटीसुद्धा भरतात. तर आपल्याला जसे जमेल त्याप्रमाणे आपण ही सगळी सेवा करायची आहे महिलांची. खिरीचा नैवेद्य तयार करून घ्यायचा आहे.
खिरीचा नैवेद्य खूप महत्त्वाचा असतो या दिवशी. तुम्हाला 7 कन्या बोलवायच्या असतील तर तुम्ही 7ही कन्याच 9 वर्षाखालील बोलवायच्या आहेत किंवा तुम्हाला सुवासिनींना बोलवायचं असेल तर 7 सुवासिनी किंवा 11 सुवासिनी अशा पद्धतीनेच तुम्ही बोलवायचं आहे. तुमच्या घरी जर छोटी मुलगी असेल 9 वर्षाखालील तर तिचे कन्यापूजनसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. साधारण 11 किंवा 21 shukravar हे वैभवलक्ष्मी मातेचे व्रत करण्याचे ध्येय ठेवले जाते. आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत केले जाते. शेवटच्या शुक्रवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. तर सर्वप्रथम पूर्ण पूजा आपली मांडून झाल्यानंतर, मंत्रोच्चार करून झाल्यानंतर खिरीचा नैवेद्य आपण दाखवून घ्यायचा आहे श्री वैभवलक्ष्मी मातेंना आणि त्यांना आपण प्रार्थना करायची आहे, हे माता धनलक्ष्मी, मी भक्तिभावाने तुझे vaibhavlaxmivrat पूर्ण केले आहे. माते, माझ्या मनोकामना पूर्ण करून आमचे कल्याण कर. गरीब निर्धनांना धन दे. सौभाग्यवतींच्या सौभाग्याचे अखंड रक्षण कर. कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर. तुझे व्रत करणाऱ्यांना पूर्ण सुखी ठेव, आनंदी कर, सर्वांना सुखी ठेव. अशी धनलक्ष्मी मातेला प्रार्थना करून तो हात तिने डोळ्यांवरून फिरवायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण शास्त्रोक्त विधियुक्त रीतीने आपण निर्मळ अंतःकरणाने सुमनाने व्रत पूर्ण केल्यावर त्याचे सुफळही मिळत असते. पूजेच्या शेवटी एक नारळ ओवाळून 3 वेळा ओवाळायचा आहे पूजेच्या भोवती आणि तो दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून घरातल्या व्यक्तींनी खायचा आहे. आपल्या घरी आलेल्या सुवासिनी महिला ह्या लक्ष्मी रूपामध्ये आपल्याकडे येत असतात, तर त्यांची सेवा कशी करायची ते आपण पाहूयात. सर्वप्रथम आपण तयारी करून घ्यायची आहे. एक ताट आणि तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा दूध मिश्रित पाणी घ्यायचं आहे. एक कोरं कापड घ्यायचं आहे आणि आलेल्या महिलांचे अशा पद्धतीने आपण पाय धुवायचे आहेत, त्या पाण्याने पुसायचे आहेत कोरड्या वस्त्राने आणि पाण्याचा हात त्यांच्या डोळ्यांना लावून त्यांच्याकडनं आपण आशीर्वाद घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे सुरुवातीला 11 महिला बोलावलेल्या होत्या, पण त्याच्यातल्या 5च महिला उपस्थित राहू शकल्या. पण हळूहळू अशी भीती होती की किती महिला येतील, आपले संकल्पाप्रमाणे आपण 11 महिला येतील की नाही असं वाटत असतानाच लक्ष्मी मातेच्या कृपेनेच हळूहळू अगदी म्हणजे ओळखीतल्याच महिला होत्या, पण त्या आमच्यापासून कित्येक किलोमीटरवरती अंतरावरती त्या राहणाऱ्या होत्या, परंतु त्या तेवढं संकल्पाप्रमाणे महिला एकत्र झाल्या त्या वेळेमध्ये. म्हणजे ही देवीचीच कृपा म्हणावी की नाही तुम्ही सांगा. आपण वैभवलक्ष्मी मातेचा व्रताचा संकल्प केला की ते व्रत वैभवलक्ष्मी माता आपल्याकडनं आपोआप करून घेत असते हे त्या दिवशी लक्षात आले.
प्रत्येक शुक्रवारच्या उपवासाच्या नंतर आपण श्री लक्ष्मी महिमा वाचत असतो. तर त्या महिमेमध्ये चा श्लोकाचा काय अर्थ आहे? तर ज्या ठिकाणी अतिथींचा मान सन्मान करून त्यांना भोजन दिले जाते, त्यांची सेवा करण्यात येते, श्रद्धेने ईश्वर सेवा आणि धार्मिक विधी केले जातात, तेथेच सत्याचरण होत असते. वाईट कर्म केले जात नाहीत, जेथे गोमातेचे रक्षण होते, जेथे फक्त दान करण्यासाठीच धान्य साठविले जाते, जेथे घरात भांडणतंटा होत नाही, जेथे पत्नी संतुष्ट आणि विनम्र आहे, त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचे वास्तव्य निश्चितपणे असते. अन्य ठिकाणी ती वास्तव्य करत नाही. सुवासिनी स्त्रियांनी हे व्रत श्रद्धेने पूर्ण केल्यास उत्तम फळ मिळून त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. स्त्रियांबरोबरच कुमारिका अथवा पुरुषांनीही हे व्रत केल्यास त्यांना उत्तम फलप्राप्ती होत असते. तर महिलांचे पाय धुवून झाल्यानंतर पाण्याने त्यांना हळदी कुंकू आपण द्यायचे आहे. त्यानंतर आपण जे वाण तयार करून ठेवलेलं आहे, व्रताचे जे पुस्तक आहे वैभवलक्ष्मी मातेच्या, त्याची एक एक प्रत आपण द्यायची आहे आणि लाल फूल त्यांना नक्की द्यायचे आहे, कारण लक्ष्मी रूपामध्ये आपल्याकडे ती सुवासिनी आलेली असते. तर लाल रंगाचं एक गुलाबाचं फूल त्यांना नक्कीच द्या तुम्ही. पवित्र भावनेने आणि मातेवर पूर्ण श्रद्धा ठेवूनच हे व्रत करायचे आहे. मनात श्रद्धा नसताना किंवा करायचे म्हणून करते असे म्हणून हे व्रत करू नये. वैभवलक्ष्मी मातेची पूजा करण्यापूर्वी घरातील वातावरण खूप प्रसन्न असले पाहिजे. श्री लक्ष्मी मातेला हात जोडून आपण तू माझी भक्ती गोड मानून सतत आमच्या घरात वास्तव्य कर अशी व्रत प्रार्थना करायची आहे. देवीचे दर्शन घ्यायचे आहे, सगळ्यांना प्रसाद द्यायचा आहे. उद्यापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजेच्या दुसऱ्या दिवशी पूजेचे साहित्य निर्माल्य वाहत्या पाण्यामध्ये आपण सोडायचे आहे. नंतर देवीला देवघरामध्ये ठेवून एखाद्या वस्तूचे आपण दान करायचे आहे, दक्षिणा द्यायची आहे. दान धर्माला खूप महत्त्व आहे या व्रतामध्ये. हळदी कुंकू वाण दिल्यानंतर सुवासिनी महिलांचे आपण नमस्कार करून आशीर्वाद घ्यायचे आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला एवढ्या मनोभावे आशीर्वाद देतात की आपली संकल्प किंवा प्रार्थना इथेच पूर्ण होत असते. निर्मळ मन, अतूट श्रद्धा, हृदयातून निघालेल्या भक्तीच्या जलधारांनी माता वैभवलक्ष्मीचे पूजन, स्तवन, व्रत केले असता माता आपल्या भक्तांचे मनोरथ अवश्य पूर्ण करते. हे व्रत करण्याची मांडणी, पूजा, उद्यापन करण्याची एक शास्त्रोक्त पद्धती असते. प्रत्येक गोष्टीचे काही नियम असतात, तसे ह्या व्रताचे सुद्धा नियम आहेत.
ते या पुस्तकामध्ये वैभवलक्ष्मीची जी पुस्तकाची प्रत असते त्याच्यामध्ये असतेच. व्रताचे, पूजे अर्चेचे काही नियम असतात ते सुद्धा पाळावेत. व्रत करण्याआधी आपण हे सर्व काटेकोरपणे जाणून घ्यायचे असते. पूजेच्या संपूर्ण व्रताची कथा, मातेचे स्तवन, मातेचा अगाध महिमा, स्तुती, आरती यांची आपण पूर्ण माहिती व्रत करण्यापूर्वी घ्यायची आहे. त्यानंतरच आपण शास्त्रोक्त पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी वस्तूंच्या मदतीने आपण ही पूजा मांडणी होत असते, पण ती शास्त्रोक्त पद्धतीने झाली पाहिजे. तर आजची ही तुम्हाला माहिती उद्यापनाविषयीची कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनचे बटन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला पुढचे नवीन नवीन व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे मिळत जातील. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच मी थांबवते. सगळ्यांचे धन्यवाद.